नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मराठवाडा कृषी विद्यापीठातील प्रकल्पग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी परभणी येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्ष रोजगार विभाग, युवक काँग्रेस किसान विभाग आणि विद्यार्थी संघटनांच्या नेतृत्वात 150हून अधिक परीक्षार्थी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या गेटवर जोरदार आंदोलन करण्यात आलं. राज्यातील शेतकरी, युवक आणि विद्यार्थ्यांच्या रोजगाराच्या लढ्याला काँग्रेस पक्षाने दिलेल्या सक्रिय पाठबळाला यश आलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीनं आज दिनांक 2 जुलै रोजी प्रकल्पग्रस्तांसाठी रिक्त पदांच्या भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली आहे. ही घोषणा लाखो डिप्लोमा, पदवी आणि पदव्युत्तर आणि PhD धारकांसाठी दिलासादायक ठरली आहे. या यशाचं श्रेय गेल्या अनेक महिन्यापासून सुरू असलेल्या प्रकल्पग्रस्त विद्यार्थी, विविध विद्यार्थी संघटना आणि काँग्रेस पक्षाच्या संघर्षाला आहे, असं काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश रोजगार विभागाचे संयोजक धनंजय रामकृष्ण शिंदे यांनी सांगितलं. या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात शिष्टमंडळ आणि विद्यापीठाचे उपकुलगुरू डॉक्टर संतोष वेणीकर यांच्यामध्ये जवळपास 50 मिनिटे चर्चा झाली. आंदोलनाच्या वेळी परभणी जिल्हा आणि शहर काँग्रेस समिती, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, माध्यम प्रतिनिधी सुहास पंडित, शहराध्यक्ष नदीम इनामदार, राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख, दिगंबर खरवडे, शिवाजी भालेराव, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, बाळासाहेब फुलारी, विनोद कदम, सलीम तांबोळी आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जलयुक्त शिवारची कामे ठरवून दिलेल्या मुदतीत पूर्ण न करणाऱ्या कंत्राटदारांना संबंधित विभागानं काळ्या यादीत टाकण्याची कार्यवाही करावी, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांवरच शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल, असे निर्देश हिंगोली जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी बैठकीत दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली जलयुक्त शिवार 2, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियान याच्या कामाचा आढावा घेण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा मृदा आणि जलसंधारण अधिकारी अनिल कांबळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम, विभागीय वन अधिकारी राजेंद्र नाळे, सामाजिक वनीकरण विभागाच्या पुष्पा पवार आदी उपस्थित होते.
उपजिल्हा रुग्णालय सेलू या ठिकाणी सार्वजनिक शौचालयात मोठ्या प्रमाणात अस्वच्छता निर्माण झाली आहे. उपजिल्हा रुग्णालयात रोज शेकडो पेशंट आणि त्यांचे नातेवाईक येतात. त्यांची या घाणेरड्या शौचालयामुळे गैरसोय होत आहे. त्यांना परिणामी उघड्यावर शौचाला जावे लागत आहे. हे शौचालय साफ करण्यासाठी नगर परिषद सेलू यांना वारंवार सांगूनही त्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. या सर्वांमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या सर्व बाबीचा निषेध म्हणून आज दिनांक 2 जुलै रोजी बुधवारी नगर परिषद सेलूच्या प्रवेशद्वारावर बेश्रमाचे झाडे लावून नगर प्रशासनाचा निषेध करण्यात आला. यावर पण नगर परिषदेने शौचालयाची साफसफाई केली नाही तर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घालण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जयसिंग शेळके, लालू खान, चंदू कदम, रफिक खन्ना, मोहन गोरे, मारुती ढोले, रोहित शेळके, ओम खेडकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक आणि कलावंत मानधन सन्मान योजना 2024-25 अंतर्गत कलावंतांचे अर्ज पडताळणी आणि कला सादरीकरण कार्यक्रम जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या उपस्थितीत परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी आज 2 जुलै रोजी पार पडला. यावेळी ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप घोनसीकर, महिला आणि बालकल्याण विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, जिल्हा समाज कल्याण अधिकारी SK Bhojane, NREGA गटविकास अधिकारी नीलपत्रेवार, सहाय्यक गटविकास अधिकारी जयराम मोडके, कलावंतासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी 135 कलावंतांच्या अर्जाची पडताळणी करण्यात आली. यापैकी जवळपास 80 कलावंतांनी आपले सादरीकरण केलं. कलावंतांच्या सादरीकरणाचं परीक्षण न्यू लाईफ ब्लड बँकेचे चेअरमन डॉक्टर पंकज खेडकर, सुरेंद्र भालेराव, प्रकाश पंडित, राहुल वाईवळ, अरुण शहाणे यांनी केलं. कार्यक्रमाचं संयोजन जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभागाच्या वतीनं करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर संदीप घोनसीकर तर सूत्रसंचालन संवादतज्ज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड यांनी केलं. राष्ट्रीय अंधत्व आणि दृष्टीदोष नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत 10 ते 24 जून 2025 या कालावधीत डॉक्टर भालचंद्र स्मृती दृष्टी दिनानिमित्त पंधरवडा कार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यात 272 शस्त्रक्रिया करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. यापैकी जिल्ह्यात एकूण 288 मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आल्यानं परभणी जिल्हा राज्यात तिसऱ्या क्रमांकावर आला आहे. राज्यस्तरावरून देण्यात आलेल्या उद्दिष्टांपैकी परभणी जिल्ह्यानं 105.75% कार्य साध्य करून यशस्वी मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्या.
पंधरवडा यशस्वीतेसाठी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र विभागातील नेत्रशल्य चिकित्सक डॉक्टर अर्चना गोरे, डॉक्टर चंद्रशेखर भालेराव, डॉक्टर दीपाली बोंडे यांनी व्यवस्थित नियोजन करून उद्दिष्टापेक्षा जास्त नेत्र शस्त्रक्रिया केल्या. नेत्र चिकित्सा अधिकारी सखाराम काळे, भगवान बायस, कुमावत, गजानन सोळंके, राजाभाऊ हरबरे, नरेंद्र कदम, वैभव आहेर, वर्षा कुंभार, परिसेविका मीना सोनवणे, नंदा शाहू कोलगणे यांनी या उपक्रमासाठी परिश्रम घेतले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.